Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
आखाडा बाळापूर येथे काँग्रेस पक्षाचे निष्ठावान आणि सर्वसमावेशक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ नेते माननीय जक्की भैया कुरेशी यांच्या वाढदिवसानिमित्त अझहर पठाण मित्र मंडळ वतीने शेवाळा रोड मिलन चौकामध्ये साजरा करण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या या निष्ठावंत नेत्याला माननीय जक्की भैया कुरेश यांचे राजकारण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपणारे प्रामाणिक आणि चारित्र्यवान व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. त्यांच्या याच कार्याचा गौरव म्हणून अझहर पठाण मित्र मंडळ पदाधिकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. काँग्रेस नेते कुरेशी यांना शुभेच्छा देणाऱ्या प्रमुख व्यक्तीमध्ये ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते अझहर पठाण आणि मित्रमंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी जकी भैया कुरेशी यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त केल्या. प्रतिनिधी विनायक हेंद्रे, आखाडा बाळापूर.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.